हा बघा, हा स्पेशली मकर संक्रांतीसाठीच बनलेला पॅटर्न आहे. त्यांचं आहे आपलं ट्रेडिशनल नथवर जास्त जोर आहे, त्या हिशोबाने आम्ही हे नथचं पॅटर्न बनवलेलं आहे. ते सर्व आणि रेग्युलर वगैरे लागत असेल तर रेग्युलर पण
हे बघा, मस्त आहेत हे. लग्न कार्याला वगैरे पण घालू शकतात लहान मुली किंवा असं बाहेर फिरण्यासाठी कुठल्याही फंक्शनला वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत हे फ्रॉक.
हे कॉपर डिझाईनमध्ये बनलेले आहे.
कॉपर डिझाईनमध्ये आहेत, मस्त आहे एकदम.
हो,
आणि आतमध्ये पण अस्तर वगैरे आहे. हे न्यू बॉर्न बेबीसाठी आहे.
हे साऊथमध्ये बनवलेलं आहे.
हे बघा, हे साऊथ स्टाईलमध्ये आहेत, पैठणी पॅटर्नमध्ये आहेत,
हा पैठणी लुकमध्ये आहेत. हे प्युअर इरकलमध्ये आहेत.
इरकल.
हे असे पैठणी लुकमध्ये सेम बॉर्डरमध्ये बनलेले आहेत. मुलगा आणि मुलगी असेल आणि ट्युनिंग करायचं असेल तर ते पण आम्ही ऑप्शन ठेवलेले आहेत की कस्टमरला ते चॉईस देते, ट्युनिंगचे ऑप्शन देते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, मकर संक्रांत आता काही दिवसावर आलेली आहे आणि मकर संक्रांतीसाठी लहान मुला मुलींचे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. यांच्याकडे मुलींचे कपडे हे न्यू बॉर्न बेबीपासून 10 वर्षापर्यंत आणि मुलांचे कपडे 5 वर्षापर्यंत मिळतात. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळतं आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला जर या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर हे बघा, समोर आहे ना दादर रेल्वे स्टेशन आहे, तिथे वेस्ट साईडला आलात ना तर सुविधाजवळ ना तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. तुम्हाला नक्षत्र मॉल लागेल. नक्षत्र मॉलच्या समोरचा जो रस्ता आहे तो क्रॉस करून 10 ते 15च्या वॉकेबल अंतरावरती रानडे रोड आहे. या रानडे रोडला तुम्ही आलात तर तुम्हाला बघायला मिळेल. बघा, हे समोर सहेली आहे आणि इकडे आहे ना हे विक्रम ज्वेलर्स आहे. त्याच्याबरोबरच समोरच ना हे तुम्हाला स्वीट बेबी म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला मकर संक्रांतीसाठी भरपूर व्हरायटी लहान मुलांच्या कपड्यांची आलेली आहे. तर चला बघूया शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. हे बघा, इथे बघू शकता तुम्हाला इथे लहान मुलींसाठी मकर संक्रांतीसाठी किती व्हरायटी आलेली आहे. बघा, हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असे पारंपरिक तुम्हाला मकर संक्रांतीसाठी लहान मुलींचे ड्रेस मिळतील. तसेच मुलांचे जरी हवे असतील ना तरी हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक असे तुम्हाला मकर संक्रांतीसाठी इथे कपडे आलेले आहेत लहान मुलांचे. खूप व्हरायटी आहे यांच्या शॉपमध्ये. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
नमस्कार, माझं प्रकाश गावडे. आपला आता 27वं वर्ष चालू आहे.
आणि आपल्याकडे आता मकर संक्रांतीसाठी मुलं आणि मुलींचे कुठले कुठले व्हरायटी आलेली आहे?
सर्व नवीन व्हरायटी आलेली आहे आणि पॅटर्न्स पण भरपूर आले आहेत. मुलांसाठी पण आहेत आणि मुलींसाठी पण आहेत. मुलींसाठी आपल्याकडे न्यूबॉर्नपासून ते 10 वर्षापर्यंत आहेत आणि मुलांसाठी न्यूबॉर्नपासून 5 वर्षापर्यंत. आता आपण हे पाहू शकतो, हे जे लेटेस्ट आता नवीन पॅटर्न आलेले आहेत सर्व, ह्याच्यामध्ये आपल्याला न्यूबॉर्नपासून 5 वर्षापर्यंत व्हरायटी आहे.
हे बघा, इथे किती व्हरायटी आलेली आहे बघा. हे बघा,
वेगवेगळ्या ट्रेंडमध्ये बनवलेले आहेत सगळे.
जरा इथे बघायला मिळतील का मला?
हो, दाखवूया. हा बघा, हा स्पेशली मकर संक्रांतीसाठीच बनलेला पॅटर्न आहे.
हा बघा, मकर संक्रांतीसाठी मस्त असा पॅटर्न आहे.
शुभ मकर संक्रांती. आता जे महिलांचं आहे आपलं ट्रेडिशनल नथवर जास्त जोर आहे, त्या हिशोबाने आम्ही हे नथचं पॅटर्न बनवलेलं आहे.
यामध्ये आपल्याला पैठणी लुकमध्ये बनवायचं असेल तर पैठणीमध्ये पण दिलेलं आहे.
पैठणी लुकमध्ये पण मिळेल.
जशी साडी असेल घरी ताईंची त्याप्रमाणे मुलांना आम्ही ड्रेसेस अवेलेबल केलेले आहेत,
म्हणजे जर कोणी साडी जर दिली तर तुम्ही ते बनवूनही देता.
बनवून देतो आम्ही, बनवूनही देतो.
तर
आणि आता कसं आहे, मॅचिंग बनवण्याच्या हिशोबाने जोर जातं, तर मॅचिंग आपल्याला कस्टमरला ॲट ए टाईम मिळत नाही बनवून, तर आम्ही त्या कॉन्सेप्टने आम्ही बनवून ठेवलेले आहेत की साडीप्रमाणेच मॅचिंग ड्रेसेस बनवलेले आहेत.
त्याचे चार्जेस किती लागतात?
साधारणतः आमच्याकडे बनवायला गेलं तर वेळ लागतो, पण ती जी चॉईसची पाहिजे ती आमच्याकडे आम्ही तयारच दिलेली आहे कस्टमर, प्रत्येक कस्टमरला तयार ठेवलेली आहे.
तयारी दिलेली आहे.
त्या त्या पॅटर्नमध्ये त्या त्या साईज अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता साधारणतः हा पैठणीचा आहे, हा 750च्या लुकमध्ये आहे, हो 750च्या रेंजमध्ये हे आहेत.
ह्याची काय प्राइस आहे ह्याची? 750 रुपयाला आहे. हे सगळे 750चे आहेत.
हो, आणि असं आपण रेग्युलर घेतला तर 350 पासून व्हरायटी स्टार्ट होते गर्ल्समध्ये, आणि बॉईजमध्ये 200 पासून व्हरायटी स्टार्ट होते.
350 पासून, 200 पासून स्टार्ट आहेत.
हे जे बघितलं हे पॅटर्न आपण फॅन्सी पॅटर्नमध्ये घेतलेले आहेत. तसेच आता हे बघा, हे पैठणीमध्ये पण चालू केले असे फ्रॉक्समध्ये, व्हरायटी पण सुंदर आहे ना, जॅकेट अटॅचमध्ये बनवलेले.
हे बघा, हे पैठणी पॅटर्न मध्ये पण मस्त असा फ्रॉक आहे. काय प्राइस आहे त्याची?
हा 750च्या रेंज आहे, फॅन्सी, हो फॅन्सीमधले ते सर्व.
750 रुपये. हे बघा, मस्त आहेत हे. लग्न कार्याला वगैरे पण घालू शकतात लहान मुली, किंवा असं बाहेर फिरण्यासाठी कुठल्याही फंक्शनला वगैरे घालण्यासाठी मस्त आहे ते फ्रॉक.
आणि रेग्युलर वगैरे लागत असेल तर रेग्युलर पण
हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे सगळे फॅन्सी आहेत आणि मकर संक्रांतीला तुम्ही लहान मुलांना घालू शकता.
सर्व नवीन लुकमधले, हे सगळे संक्रांत स्पेशलचे बनवलेले आहेत.
हे सगळे 750 रुपयाला आहेत का?
हो हो,
हे सगळे 750 रुपयाला आहेत. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळतील फ्रॉक. ह्याच्यामध्ये ना न्यू बॉर्न बेबी पासून ह्यांच्याकडे 10 वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्हाला हे असे पॅटर्न मिळून जातील.
10 वर्षापासून
मस्त आहे बघा. आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे, सॉफ्ट आहे एकदम कपडा आणि आतमध्ये ना अस्तर वगैरे पण आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे.
सॉफ्ट येणार एकदम, आतमध्ये असतं कॉटनचं अस्तर येईल.
लहान मुलींचे असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असे तुम्हाला फ्रॉक मिळतील. ह्यांच्याकडे 500 रुपयापासून हे फ्रॉक स्टार्ट आहेत. हे सगळे फॅन्सी फ्रॉक आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा. आणि इथे सुद्धा आहेत हे बघा. ह्याची काय प्राइस आहे?
साधारणतः 350 पासून सुरुवात आहे, 850 पर्यंत फ्रॉकची व्हरायटी आहे.
350 पासून 850 पर्यंत तुम्हाला हे फ्रॉक मिळून जातील. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे लहान मुलींच्या फ्रॉकमध्ये.
स्पेशली कॉपर डिझाईनमध्ये बनलेले.
कॉपर डिझाईन मध्ये आहेत, मस्त आहे एकदम.
हो,
आणि आतमध्ये पण अस्तर वगैरे आहे. हे न्यूबॉर्न बेबीसाठी आहे.
हे साऊथमध्ये बनवलेले आहे.
हे बघा, हे साऊथ स्टाईल मध्ये आहेत.
हे टोटली इरकलमध्ये बनवले आहे. याच्यामध्ये नथ एक डिझाईन आहे, एक सरस्वतीमध्ये.
सरस्वती पण आहे आतमध्ये.
हां, हे न्यू आपलं हाफ जॅकेटमध्ये बनवले.
हे बघा, हे हाफ जॅकेटमध्ये पण तुम्हाला जर असं फ्रॉक हवं असेल ना, ही न्यू स्टाईल आहे.
आणि
काय प्राइस आहे यांची?
हे साधारण 700, 750, 550, 600 मिनिमम 500 पासून स्टार्ट आहेत.
550 पासून स्टार्ट आहेत. 500 पासून ना हे पॅटर्न स्टार्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा, आणि फ्रॉक बघा किती मस्त आहेत. ह्याच्यामध्ये साईज 10 वर्षापर्यंत मिळून जाईल.
फ्रॉक आपल्याला 3 वर्षापर्यंत येतात आणि स्कर्ट ब्लाऊज 10 वर्षापर्यंत येतात.
फ्रॉक 3 वर्षापर्यंत येतात आणि स्कर्ट ब्लाऊज असेल तर 10 वर्षापर्यंत मिळते.
3 वर्षापर्यंत न्यूबॉर्नपासून ते 10 वर्षापर्यंत. फ्रॉकमध्ये पण हे आता संक्रांतीला क्रीममध्ये टेस्टमध्ये लागले तर ते पण आहेत.
हा,
साऊथ लुकमधले बनवलेले पॅटर्न आहे ते.
हे बघा, साऊथ लुक मध्ये असं मस्त असे संक्रांतीसाठी पॅटर्न आहे त्यांच्याकडे.
वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळी व्हरायटी याच्यामध्ये.
क्वालिटी चांगली येईल, प्रत्येक पीसला आतमध्ये अस्तर वगैरे क्वालिटीच येईल, चांगल्यामध्ये येईल.
आणि कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे, अस्तर असल्यामुळे टेन्शन नाही आहे. याची काय प्राइस आहे?
हे साधारण 750च्या रेंजमधले आहेत, पैठणी बॉर्डर.
750 रुपये. हे बघा, हे साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये आहेत. जर तुम्हाला ह्या पॅटर्नमध्ये जरी हवे असतील ना तरी तुम्हाला यांच्याकडे मिळतील. ह्यांच्याकडे ना मुलींसाठी खूप व्हरायटी आहे, तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. खूप पॅटर्न आहेत मुलींसाठी.
आपण यांच्यामध्ये आमच्याकडे फॅन्सीमधले हे आहेत, हे 750च्या रेंजमधले.
हे पण पैठणी पॅटर्नमध्ये आहेत.
हां, पैठणी लुकमध्ये आहेत, हे प्युअर इरकलमध्ये आहेत.
इरकल.
हे असे पैठणी लुकमध्ये सेम बॉर्डरमध्ये बनलेले आहेत, नवीन लुकमध्ये पॅटर्न बनलेले आहेत.
मस्त वाटतोय हा. हा लग्न कार्याला पण घालण्यासाठी मस्त आहे हा, किंवा कुठल्या फंक्शनला पण घालण्यासाठी मस्त आहेत लहान मुलांना.
हा वर्षभर कुठच्याही फंक्शनला वापरू
हे बघा, हाही बघा पॅटर्न किती मस्त आहे.
याच्यामध्ये बघा, हे असं पैठणी लुकमध्ये हे फॅन्सी ट्रेंडिंग पॅटर्न आहे. ते ट्रेडिशनलमध्ये जास्त याच्यावर जास्त जोर दिला जातो, कारण का सगळ्यांपेक्षा वेगळी व्हरायटी आमची असते. आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्याकारणाने आम्ही पॅटर्न तसे बनवतोय, कस्टमरला चॉईस देतोय आणि चॉईस बरोबर त्याची क्वालिटी पण आम्ही देतोय की सॉफ्टनेस असतं, प्युअर कॉटनचं असतं. हलकं मटेरियल वापरलं तर रेट कमी येतील, पण ते मुलांना इचिंगचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर आहे,
त्या हिशोबाने मी चांगल्यात चांगली क्वालिटी वापरण्याचा प्रयत्न करतो.
चांगल्या क्वालिटीच्या त्याप्रमाणे प्राइस पण आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे साधारण हे 750चं आहे, हा 850चा आहे, हा 750चा आहे, हा 750चा आहे.
750, 850, 750, 750चं आहे.
आणि जर याच्यामध्ये जर कस्टमरला कमी बजेटमध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे बघू शकता आपण 200 पासून व्हरायटी चालू केलेली आहे.
हे बघा, हे जो पहिला आहे ना, हे 200 रुपयापासून यांच्याकडे हे मकर संक्रांतीसाठी लहान मुलांचे वेगवेगळे पॅटर्न आलेले आहेत. हे बघा,
ते आम्ही एक्स्ट्रा मागवतो, ज्यांना पाहिजे
हे साऊथ इंडियन लुकचं पण आहे मस्त मकर संक्रांतीसाठी लहान मुलांचा. ह्याची काय प्राइस आहे? ह्याचे ना ह्याच्यामध्ये तुम्हाला 400 रुपयापासून स्टार्ट आहेत. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे मकर संक्रांतीसाठी लहान मुलांची आलेली आहे. तसंच मुलींसाठी पण भरपूर व्हरायटी इथे आलेली आहे.
त्या सर्व पैठणीच्या साड्या
हे बघा, हे बारशासाठी वगैरे पण लहान मुलं अशी कपडे घालू शकतात. मुलांसाठी खूप व्हरायटी आहे.
हे अंगरखा पॅटर्न आहे लहान बाळासाठी जे
हे बघा, हे अंगरखा पॅटर्न पण आहे यांच्याकडे लहान मुलांसाठी. हे बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये 5 वर्षापर्यंत मुलांचे मिळून जाणार.
हे सर्व. हो हो
आणि तर त्याच्यापेक्षा जास्त हवे असेल तर मिळतात का?
मग आम्ही ऑर्डरली बनवून देतो त्यांना. जर मोठा साईज असेल ना तर ऑर्डरली बनवून देतो, पण आमच्याकडे जास्त करून न्यूबॉर्नपासून सर्व व्हरायटी तयार असते.
ऑर्डर आणि जर कोणाला इथे यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे करता का?
हो, ते ऑल महाराष्ट्र कुरिअर चालू आहेत आपले. आपल्याला कधी लागलं सांगा, आमचा नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअपवर हाय टाकायचं आहे, एज ग्रुप टाकायचं आहे, मुलगा आहे का मुलगी आहे ते मेन्शन करायचं, त्याची व्हरायटी आपल्याला पाठवली जाईल. जे आवडेल तो तिथूनच बुक करा, तिकडनंच गुगल पे करा, जीपे करा, आपल्याला घरपोच पाठवतो आम्ही.
कुरिअर चार्जेस काय वेगळे आहेत का?
महाराष्ट्रभर पूर्ण 50 रुपयामध्ये देतो, त्याच्यावर झाली तर आम्ही पे करतो त्याचे.
50 रुपये कुरिअर चार्जेस. मुलांच्या कपड्यांमध्ये पण यांच्याकडे खूप व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, हे असे बारशासाठी वगैरे पण जर हवे असतील ना लहान मुलांना, हे बघा हा अंगारका पॅटर्न आहे. हे बघा, असे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये त्यांच्याकडे लहान मुलांसाठी कपडे आहेत, ते पण 5 वर्षाच्या मुलांपर्यंत. त्याच्यापेक्षा पण जास्त हवं असेल ना तर तुम्ही त्यांना कॉल करून ना ऑर्डर देऊ शकता, ते तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा करतील. ह्याची काय प्राइस आहे?
हे साधारण हा 750 स्टार्ट.
750, 850ला आहे.
हा 850चा स्टार्ट आहे. हो, 750 रुपयामध्ये.
आणि हा अंगरखा कसा आहे? 750 रुपयाला आहे. हा 750 रुपयाला मिळेल.
सेलिब्रिटीपासून सगळ्यांकडे आमची व्हरायटी जाते.
हा
हे टोटल व्हरायटी जाते. ही बघायला आपण ही परी आहे मायरा, हिचं तर आपल्याकडे जन्मल्यापासून आपलीच व्हरायटी सगळी घालते ती, आज पण ती आवडीने घालते.
मायरा वायकुळ ही पण इथूनच सगळे कपडे घेते. हे बघा, तिचे सगळे पॅटर्न इकडूनच घेतलेले आहेत सगळे.
सगळी व्हरायटी आपल्याकडची जाते तिला.
हे बघा,
आणि सर्व सणांप्रमाणे आमची व्हरायटी येते जी जो प्रत्येक सणाला आमची त्या त्या प्रकारची व्हरायटी बनवलेली असते आणि ती तयार असते, कस्टमरला जशी पाहिजे त्याप्रमाणे बनवली जाते.
बघा किती व्हरायटी आहे बघा. तुम्ही इथे स्वतः जर
जर आपल्या घरी जर मुलगा आणि मुलगी असेल आणि ट्युनिंग करायचं असेल तर ते पण आम्ही ऑप्शन ठेवलेले आहेत की कस्टमरला ते चॉईस देते, ट्युनिंगचे ऑप्शन देते.
हे बघा, असे जर तुम्हाला मुला आणि मुलीसाठी जरी हवे असतील ना सेम कलरचे कपडे बनवून तरी ते मिळतात बनवून. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः येऊन आहे ना असं अल्बम मध्ये बघून पण सिलेक्ट करू शकता.
बारशासाठी जातात महाराजांच्या लुकमध्ये वगैरे, साऊथ लुकमध्ये.
हे बघा, महाराजांच्या लुकचे आहे, साऊथ मध्ये लुक आहेत.
फोटो सेशनसाठी स्पेशली आमचे पॅटर्न जात असतात, कंटिन्यू जात असतात फोटो सेशनसाठी. आता आमच्याच कस्टमरने वापरून फोटो पाठवलेले आहेत, बघू शकता आपण काय चॉईस दिलेलं आहे त्यांना बनवून.
हे बघा किती मस्त मस्त पॅटर्न आहेत मुलांसाठी पण.
सगळी व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे अशा लुकमध्ये.
तर स्वतः इथे आलं तर अल्बम बघून सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता.
हो हो, एवढी व्हरायटी आहे की आम्हाला अल्बममध्येच दाखवावी लागते.
हे कसे आहेत हलव्याचे दागिने?
हे आपल्याला ज्वेलरी आहे आपल्या संक्रांतीसाठी स्पेशल आहे. हे जे आपण बघू शकतो हे आम्ही 200मध्ये दिलेले आहे की मुलांना कपडे घेतल्यानंतर ज्वेलरीसाठी कुठे शोधावं लागतं, तर ते शोधण्यापेक्षा आम्ही तिथे सगळं तयार ठेवलेलं आहे सणासाठी.
बरोबर, कपड्यांवर घालण्यासाठी ज्वेलरी लागते.
ही सगळी आहे ही 200 रुपयाच्या पाऊचमध्ये बनलेली व्हरायटी आहे आणि ही जी आहे ही 350 रुपयामध्ये आहे.
200 रुपयाला आहे. हा,
जशी आपल्याला पाहिजे.
हे लहान मुलांचेच आहेत ना हे सगळे?
हा मुलांचं आमच्याकडे मुलांचं कलेक्शन
हे बघा, हे 350 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये मुकुट आहे, पुन्हा बासरी आहे, वेगवेगळे असे दागिने, हातात घालण्याचे दागिने, नेकलेस टाईप दागिने, हार वगैरे सगळं आहे. हे 350 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे असे कलरमध्ये तुम्हाला जर हवे असतील ना तर मिळून जातील 350 रुपयामध्ये.
आणि यामध्ये 300 350 अशा दोन रेंज येतात.
300 350ची रेंज आहे. हे बघा, मस्त आहे. त्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला लहान मुलांसाठी किती व्हरायटी आलेली आहे बघा मकर संक्रांतीसाठी. हे बघा, ह्यांच्याकडे मुलींचे न्यू बॉर्न बेबी पासून 10 वर्षापर्यंत आणि मुलांचे न्यू बेबी पासून 5 वर्षापर्यंत 200 रुपयापासून यांच्याकडे कपडे स्टार्ट आहेत. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर तुम्हाला जर ऑनलाईन जरी ऑर्डर द्यायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मटेरियल वाईज आहे.
धन्यवाद.